नांदेडमध्ये ऑटो रिक्षाला भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली. ऑटो रिक्षा आणि वळूच्या धडकेमध्ये दोन जणांचं जागीच निधन झालं तर तिघेजण जखमी झाले आहेत. नांदेडच्या माहूर तालुक्यातील नकेगाव परिसरात अपघाताची घटना घडली. जखमींना उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं असून या अपघाताचा तपास नांदेड पोलिसांकडून सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार ऑटो आणि वळूच्या धडकेत 2 जण ठार तर 3 जण जखमी झालेत. नांदेडच्या माहूर साखरणी महामार्गावरील नकेगाव परिसरात हा अपघात झाला. रात्री भरधाव असलेल्या प्रवासी ऑटोसमोर अचानकपणे वळू आला, त्यामुळे ऑटोने वळूला जोरदार धडक दिली. रिक्षा आणि वळूच्या धडकेमध्ये 2 प्रवाशांचं जागीच निधन झालं. या अपघातामध्ये तिघेजण जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच नांदेड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला. पोलिसांनी जखमींना तत्काळ रुग्णालयात उपचारासाठी दाखल केला. जखमींवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातात छत्रपती गवळी आणि रेखा जाधव या 2 जणांचं निधन झालं. या अपघातामुळे खळबळ उडाली आहे. गोंदियामध्ये देखील बैलामुळे अपघात झाला आहे. गोंदियात ST बससमोर बैल आल्याने चालकाच्या बसवरील नियंत्रण सुटले. या बसने 4 वाहनाला धडक दिली. गोंदियाच्या ITI समोरील रस्त्यावर अपघात झाला. या अपघातामध्ये 2 वाहनांचा चक्काचूर झाला. अपघातामध्ये बैलाचं जागीच निधन झालं तर बस चालकासह प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. बस चालकाला रस्त्यावर बसलेला बैल न दिसल्याने अपघात झाल्याचे सांगितले जात आहे. या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही.